तूर पिकासाठी अत्यंत महत्त्वाची कामगिरी आता छाटणी करणं म्हणजे नुकसान करून घेणे, ब्रांचिंग करणे आणि फ्लॉवरिंगसाठी सपोर्ट देणे. पाने खाणारी अळी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसेल. असं जर दिसत असेल रासायनिक खतं खूप जास्त टाकायची नाही. एक महत्त्वाची आळवणी करायची आहे. खोडाला या ठिकाणी स्टेम कँकर जर आपल्याला दिसला. शेतकरी बंधूंनो नमस्कार. तूर पिकासाठी अत्यंत महत्त्वाचा सल्ला, एक महत्त्वाची कामगिरी आपल्याला आता करायची आहे. मी तुम्हाला तीन कामं सांगणार आहे. तुमच्याकडे निखळ तूर असेल किंवा सोयाबीनमध्ये तूर असेल, अशा ठिकाणी आता काय काम केलं पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुरीमध्ये आपल्याला वरती ब्रांचिंग वाढण्यासाठी छाटणी आता करू नका, कारण की साधारणतः जून महिन्यातली लागवड जर आपण गृहीत धरली तर जून, जुलै आणि ऑगस्ट आणि आता सप्टेंबर म्हणजे नव्वद दिवसाचा कालावधी ऑलरेडी होऊन गेलेला आहे. त्यामुळे आता छाटणी करणं म्हणजे नुकसान करून घेणं, त्यामुळे आता छाटणी नको. आता आपल्याला स्प्रे करून वरती गर्भधारणा वाढवणे, ब्रांचिंग करणे आणि फ्लॉवरिंगसाठी सपोर्ट देणे हे काम आपल्याला करायचं आहे. यासाठी आपण आता वरती काय काय फवारणी केली पाहिजे. बारा एकसष्ट मोनो अमोनियम फॉस्फेट चांगल्या कंपनीचं घ्या, पंपाला फक्त शंभर ग्राम. पाने खाणारी अळी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसेल. पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी पोकलँड घ्या पंचवीस मिली किंवा इमामॅक्टिन घ्या बारा ग्राम. सोबत झकास नावाचं जर स्टिम्युलंट मिळालं जे फ्लॉवरिंगला खूप चांगलं सपोर्ट करतं, फक्त सात मिली आणि स्टिकर ब्लेस सुपर पाच एम एल. जर तुम्हाला पानं पिवळी पडणे किंवा पानावर तपकिरी रंगाचे ठिपके दिसणे असं जर दिसत असेल तर या ठिकाणी आपल्याला एक बुरशीनाशक टाकून घेणं गरजेचं आहे. प्रमाण अत्यल्प असेल तर नाही घेतलं तरी चालेल, पण प्रमाण जर जास्त असेल, वरची पानं जर पिवळी होत असेल तर इथे हारू तुम्ही तीस ग्राम प्रतिपंप घेऊ शकतात. हे पहिलं काम. दुसरं काम, सोयाबीन किंवा मूग किंवा उडीद मधून आता हार्वेस्टिंग झालंय, पानं गळायला सुरुवात झाली किंवा हार्वेस्टिंग आठ दहा दिवसामध्ये होणार आहे. हे एकदा काढून झालं की तुरीपासून साधारणतः एक फूट अंतर ठेवून मध्ये मशागत तुम्ही करू शकतात, जास्त खेटून मशागत करू नका. आणि तुरीला जमीन ओली आहे अशा परिस्थितीमध्ये जर एक डोस आपण दिला तर अत्यंत उपयुक्त राहील. डोसमध्ये आपल्याला रासायनिक खतं खूप जास्त टाकायची नाही, फक्त एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि पंचवीस किलो एन पी के कॉन्सो एवढं मिक्स करून आपल्याला तुरीच्या लाईनीत डोस टाकून द्यायचा आहे. डोस टाकण्यानंतर जर वखराची पाळी दिली तर डोस मातीआड होईल, ते जास्त फायदेशीर राहील. तिसरं काम, जर तुम्हाला कुठे तूर उभळताना दिसली किंवा तूर मरताना दिसली अशा वेळेस आपल्याला जमिनीमध्ये एक महत्त्वाची आळवणी करायची आहे, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी एक किलो, ट्रायको गार्ड नावाने मिळेल किंवा चांगल्या कंपनीचं कुठलंही घ्या, एक किलो, ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो दीडशे लिटर पाण्यात घेऊन पंपाचा नोझल काढायचा आहे आणि डायरेक्ट या ठिकाणी खोडाला या ठिकाणी आळवणी करायची, जेणेकरून आपल्याला मर त्या ठिकाणी जाणवणार नाही. चौथं काम, शेवटचं काम जे कदाचित काही लोकांना गरज पडेल, काही लोकांना पडणार नाही. जर तुम्हाला खोडावर तपकिरी रंगाचे ठिपके दिसले, आता या ठिकाणी खोड एकदम चांगले, पण इथे जर तपकिरी लंबाकार रंगाचे ठिपके आपल्याला दिसले म्हणजे स्टेम कँकर जर आपल्याला दिसला तर ब्लू कॉपर साधारणतः चाळीस ग्राम, स्ट्रेप्टोसायक्लिन एक ग्राम आणि स्टिकर ब्लेस सुपर पाच मिली याची खोडावर म्हणजे खालच्या बाजूने फवारणी करायची. तर वरची फवारणी ब्रांचिंगसाठी एक डोस जो आपल्याला आता बहार घेण्यासाठी गरजेचा आहे, एक आळवणी जर तूर मरत असेल तर, आणि खोडावर फवारणी जर आपल्याला स्टेम कँकर दिसत असेल तर. निखळ तूर असेल तरी हीच उपाययोजना करा. तूर आंतरपीक असेल, सोयाबीन प्लस तूर, उडीद प्लस तूर, मूग प्लस तूर असा आंतरपीक असेल तरी हीच उपाययोजना करा. आणि तुरीतली किंवा कुठल्याही पिकातली कुठलीही समस्या असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, त्या नंबरला फोटो किंवा व्हिडिओ काढून पाठवा, फक्त फोन करू नका. धन्यवाद.